माऊली उठा, चला चला, आंघोळ झालं, चला.
साईमय सकाळ मित्रांनो, आता आंघोळ वगैरे करून झालेली आहे. पालखीचा आपला पदयात्रेचा दुसरा दिवस. सर्वांना शुभ सकाळ, साईमय सकाळ. आणि आता रात्री जिथे झोपलेलो, भाऊजींनी आमची झोपण्याची व्यवस्था केली ती अगोदर पुढे येऊन. तर आता थोड्या बॅगा वगैरे आवरल्या, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, एकट्याची, याची पण झाली, याची पण झाली, यांनी नाही केली. आणि आमच्या संकेत माऊलींचा पहिला वर्ष आहे. तर आता आंघोळ झाली, आता चहा वगैरे पितो आणि पुढच्या प्रवासाला मार्गस्थ होतो. चला.
आम्ही पुढे करणार आहे.
असतो त्याच्या आतून चालायचं आहे आणि त्यानंतर दोन दोनच्या.
तर मित्रांनो, सूर्योदय झालेला आहे. आता आम्ही खर्डीच्या ब्रिजवर आहे आणि नाश्त्याला असं कळालंय, कानोकान थोडी खबर लागली का नाश्त्याला इडले आहेत, म्हणून थोडा चालण्याचा स्पीड आम्ही वाढवलाय. आता वाजलेत 8. सुरुवात केली ती 5:40ला चालायची आणि आता दुपारच्या स्पॉटला जो असतो आपला जेवण असतो, जो मागच्या वर्षी हा रात्री स्पॉट होता, आता तिथं नाश्त्याच्या टायमाला बसलोय, म्हणजे आरामात आराम आहे, आरामात आराम आहे. चेतन माऊली पण इथं बसले इडल्यांची वाट बघत. ला पोचलोय, भाऊजी बसले तिथं, जय पण आहे. आणि बॅग विसरलेले माऊली. आणि तुम्हीच सांगा समीर यांची स्टोरी काय आली या इकडं. समीर माऊली या.
आता आपण आहे ना उद्या दुपारी ज्या स्पॉटला पोहोचणार आहे ना त्या स्पॉटला हे ना या माऊलींनी काय केलेलं असेल तुम्हाला सगळं मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं असेल Siddhu Patilनी. तर आता मी तुम्हाला परत एकदा सांगतो, यांनी ना स्वतःची बॅग तिथं ठेवून दुसऱ्यांची बॅग घेऊन उचलून गाडी टाकलेली आणि यांची बॅग तिथं ठेवलेली. म्हणजे हे किती शहाणे असतील हे त्यांना विचारा.
हो, हुशार नका बोलू, माऊली बोला ना.
बोला.
आणि आता आलो विश्रांतीच्या ठिकाणी. यांना तर तुम्ही ओळखत असाल, शापूर फेमस आपले अण्णा. अण्णा साईराम. बस का बस. तर यावर्षी पालखीत थोडा, पालखीत थोडा यावर्षी वेगळेपणा आपला दाखवण्यात येणार आहे, कारण बँजो वगैरेची व्यवस्था केलेली आहे पाशांनी.
तर आता जेवणासारखे इडल्या आणि मेंदूवडे खाऊन झालेले आहेत सगळे. इथे निवांत आहे, आता विश्रांती करतात आणि आता आरतीची वेळ झाली, उठतो, आरती वगैरे करतो आणि नंतर परत जेवणाची वेळ आहे. तेव्हा मेनू काय आहे ते तुम्हाला लवकरच सांगतो मी. आता आरतीला ओम साईराम.
ओम साईराम.
तर आता भजन चालू आहे आतमध्ये आणि इकडे जेवायची सुरुवात पण झालेली आहे. तर आता बघू जेवायला काय मेनू आहे आज. माऊली थांबा, मेनू बघू दे काय आहे. भात आहे, वरण भात आणि भाजी आहे, फ्लावर वाटाणा भाजी आहे आणि गुलाबजाम पण आहे आणि पापड आहे, मिरची भजी आहे.
मिरची डाळ पण आहे.
मंदार माऊली एकच चमचा भात द्या बस. साईराम साईराम, जय श्रीराम, साईराम. माऊली वाटाणे वाटाणे टाका निवडून फक्त. जावेद माऊली दोन टाइम साईराम, दोन टाइम साईराम. माऊली नका देऊ, नका देऊ, नका. तुम्ही बोलून दाखवता नंतर मिरची वगैरे दिली तरी.
साईराम, चला इकडे जरा.
सर आता जेवलो वगैरे, जैनी पण आज आंघोळ केले, अभिनंदन तुझं.
मी गोळी खाल्ली, गोळी गोळी.
आणि आता बसलोय. सर्व प्रवास एक दिवसाचा प्रवास जो होता तो सुखाचा चाललेला, तेवढाच आता लिंद्र्या परत आला, आमच्या जॉईंट झाला. हाय रोहन. हा, आणि आमचे बाल्या पण आहे तिकडं, उज्ज्वल लाठे पण आहेत आणि संकेत माऊली पण आहेत. हाय गाईज.
आहे काय सोनारपाड्याचा सोन्या 50-50.
आणि आता रोहन सोबत प्रवास करायला मजा येणार आहे खूप. आणि रोहननी बॅगेत आणले कप बशी. त्याला तो पहिलाच वर्ष त्याचा, तो जायला विचारत होता काय का आणू. जय बोलतो ताट देतात इथं फक्त चहा पिण्यासाठी कप बशी आणतो. त्यांनी बॅगेत कप बशी पण आणले.
नाही नाही, आता इथनं किती किलोमीटर आहे?
हो. तर आता दुपारच्या विश्रांतीनंतर थोडा नामस्मरणाची वेळ झालेली. आता नामस्मरण वगैरे होऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला लागलेलो आहेत. आता टुलिप हॉटेलच्या जो जवळ जो साई निवार आहे तिथनं आम्ही निघालेलो आहे, प्रस्थान करतोय बाजूला. आणि आता रात्रीची वस्ती आमची कसारावळची वाडी इथे.
आमच्या इथं थांबा, तिथं बीजेपी गाडी.
तर आता रस्त्यात जो काय प्रवास असेल तो कंटिन्यू करतो.
मला मासे झाला बघायला भेटेल आज पहिला झाला.
साईनाथ महाराज की, साई बाबा की.
तू आल्यापासून गेलाय.
माऊली, आता जवळजवळ अर्ध्या एक तासाचा प्रवास चालू झालेला आहे आणि उंबरवाडी स्टेशनच्या जवळ इथपर्यंत पोहोचलेलो आहेत आम्ही.
त्याला मी पटकन बाहेर करून आम्ही आता आमच्या पुढच्या स्पॉटमध्ये पोहोचतोय, हळूहळू पोहोचतोय आम्ही. आणि आमची साथ देत राहा तुम्ही. जय साईराम.
माऊली,
आता आम्ही ऑलमोस्ट स्टेशनवर पोहोचलो आणि घाट येणार आहे. अरे माऊली नमस्कार, साईराम. साईराम बोल ना रे.
साईराम.
हा साईराम माऊली.
ऐका ना माऊली, तर आज आपला ह्यो आनंदाचा क्षण जो चालू आहे, वर्षभर ज्याची तुम्ही वाट बघत असता, तर आज पालखीत आपण कोणाला मिस करणार? हा, जास्त मिस तुम्ही कोणाला करता?
नाही बोला. भरत परटोलेला.
मी भरतला मिस करतो कारण की त्याला फोनवर बोलायला लागतो.
हा, भरत. आणि भरत माझ्यासाठी खूप जुना सहकारी होता. माझ्या दरवर्षी तो पालखीला यायचा, दरवर्षी माझ्या जोडीला पालखीला यायचा. पण यंदा त्यांनी पालखी मिस केली म्हणून मला खूप त्याची आठवण येते.
आणि घराचं काम आहे, लवकरच भाऊ आपलं नवीन घर बांधतोय.
आणि त्याला लाख लाख शुभेच्छा आहेत, त्याचा नवीन घर लवकरात लवकर व्हावा.
लग्न.
आणि
ए भाऊजी, गप्प बसा ना. या बोला.
आणि तो येणार आहे का? त्याला तुम्ही एक कॉल करून विचारा का तू येणार आहेस का?
नाही, तो ब्लॉग बघतोय आपले रोज. हा
तो बघतोय का? मग त्याला सांगा तुझा घर लवकर डबलचा कर.
समीर, तू कोणाला मिस करतोय या पालखीत?
मी भरत कंटोलीलाच मिस करतोय कारण काही कारणास्तव तो घराच्या कामामुळे आला नाही. केदारनाथला तो आलेला आमच्या जोडीला, तर खूप मजा आलेली आम्हाला केदारनाथला आलेलो तेव्हा.
तर आम्ही कोणाला मिस करतो तर एकालाच मिस करतो फक्त, भरत करतो. मला अजून म्हणणं माझ्या डोळ्यात पाणी येतं.
ए समीर, ए ए समीर, ए समीर गप रे, येईल तो भरत पालखीला, गप.
रडू नको रे.
तर मी पण सर्वात जास्त भरतलाच मिस करतोय, कारण केदारनाथच्या ब्लॉग मध्ये पण यांनी त्याला फसवलेला, गंडवलेला. काय झालं तुम्हाला सांगतो, सगळे आम्ही मागं होतो, कैलास भांडे मागं होता, भाई महाजन मागं होता, बाळा खारीक मागं होता, आणि जेवढा परिवार होता आमचा 10-20 जणांचा तेवढे सगळे मागं होते. हा गेला त्याला पुढे घेऊन, भरत चल भरत चल, गेला गेला 4 किलोमीटरचा प्रवास राहिला, पूर्ण प्रवास त्यांनी पार केलेला. बाईच्या पायात क्रॅम्प आलता, बाई घोड्या बसला. तो काय रे घोड्यावर कशाला, हा डायरेक्ट त्याला बोलला तुला यायचे रे राहायचं. त्याला पायी चालायचा होता पूर्ण, तो पण बिचारा घोड्यावर बसला. आणि लवकरच त्याला शुभेच्छा देतो आम्ही, नवीन घर तू चांगला वाघ
आणि पुढच्या वर्षी नक्की आमच्या जोडीला पालखीला ये.
या पालखीला. बाळा आता काय म्हणशील?
टाळ्या.
मला पण असं वाटते का आमच्या मंडळाचे खाजा ग्रुप, खाजव्या ग्रुपचा तो अध्यक्ष होता. सॉरी, खाजव्या मंडळ अध्यक्ष होते ते.
काजा मंडळ आहे.
खाजव्या मंडळ म्हणतात त्याला, खाजव मंडळ, खाजव. तर आमच्या अडाणी भाषेत त्याला काय म्हणतात? खाजव्या.
बघा इथं कोण भेटले, आमचे भाऊजी भेटले हे, आणि आमचे भाऊजी तिथं.
आपली शापूरची पालखी
हो
चल ना हॉटेल चल.
नाही ना का
चल ना, चल चहा पाणी.
ए बाजू पुरा पापड का. चला भाऊजी येतो. नका भाऊजी वेळ होईल, जातो. साईराम.
तो आपला हॉटेल आहे का?
कुठला पुढचा का जाऊ? तर आता आम्ही पोहोचलोय मोकावण्या पाट्यावर. मामाचा ढाबा इथं चाललोय. मी ऐकून इथं शेवभाजी खूप ओम साई आणि मामाच्या ढाब्याला शेवभाजी खूप छान भेटते. वाजले 7 वाजून 11 मिनिटं झालेत सायंकाळच्या. आणि आता दुपारच्या विश्रांतीनंतर जी रात्रीची विश्रांती होती ती कसारा वेडवाळ. हा बघा कसारा गाव पूर्ण कसा दिसतोय पूर्ण. आणि हा सिद्धिविनायक हॉटेल, मागच्या वर्षी इथूनच मुलांसाठी आपण खाऊन येईल ना. आणि आता थोडंफार इथं काय बघतो थंड पेय मिळतात का काय पितो, कारण मागच्या वर्षी इथं येल वगैरे या ठिकाणी असा कधी जात असलं ना पदयात्रेच्या प्रवासात, तर ज्या ज्या ठिकाणी आपण बसतो, मागच्या वर्षी कुठं काय काय केलं आपण, त्या सगळ्या गोष्टी आपल्या मेमरीमध्ये जमा होतात, आठवतात. आणि याच आठवणी घेऊन पुन्हा एकदा या हॉटेलला मिळतोय. चला.
तर साईमय रात्र माऊली आणि आता आम्ही जेवलोय. कसारा विभागात वस्ती होती आणि जेवायला वरण भात आणि वांग्याची भाजी होती, अप्रतिम होती. आणि पापड आणि बुंदीचा लाडू पण होता. आणि माऊली, तुम्हाला आजचं जेवण कसं वाटलं?
जेवण आज क्लासिक त्यांनी बनवलं, तो वांग्याचा भरीत असा कुठेही खाल्ला नाही. आज आमच्या आचारी माऊली यांनी खूप 200 जणांचं जेवण बनवलं, पण जेवण पण एकदम खूप चांगलं होतं आणि वांग्याचं भरीत एक नंबर आणि खूप चांगलं होतं.
तर आणि या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला आचारी काकांचा नंबर मी देणारच आहे उद्याच्या किंवा परवाच्या पार्टमध्ये. आणि आता थोडी विश्रांतीची गरज आहे, कारण उद्याची रनिंग जास्त आहे,
आम्हाला
सर्पमित्र,
आणि आम्हाला एक
त्याच्यामुळं.
सर्पमित्र प्रशांत देसलेनी.
का आम्ही साप पकडलेला आहे इथं.
हो, कोणतं साप आहे आम्हाला सांगू शकता का?
ह्यो मण्यार आहे.
ओके ओके, विषारी विषारी असतो.
ना, बिनविषारी, बिनविषारी म्हणजे तो.
बिनविषारी मण्यार आहे.
अच्छा,
थांब, सोड सोड ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. सर्पमित्र आमचे मामा, पकडा तुम्ही, असू दे, देऊन टाका ते.
आणि त्या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला त्यांचा नंबर देणारच आहे.
सोडून द्या.
तर आणि नाही नाही, सर्पमित्रांचा आणि आचारी मामांचा.
कोणाचं? सर्पमित्र? आचारी. Okay, sorry.
आणि तुम्हाला जर आमचे ब्लॉग आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही साईवारी तुम्ही घर बसल्या अखंड आनंद घ्या या साईवारीचा.
ओम साईराम.
आणि आता साईमय रात्र, बाय. उद्याचा ब्लॉग कंटिन्यू करतो. Bye bye.
Bye.
Bye.